राम राम मंडळी, नमस्कार. मी सुनंदा माळी. चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. मी आली घरी आता पंधरा दिवसाचा प्रवास करून. तर आता रोजच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, शेअर करा. नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. चला भेटू. पूर्ण देवांचं दर्शन झालं. आम्ही तिथून चेन्नईला आलो आणि मग ट्रेनमध्ये बसलो. बघा ट्रेनमध्ये गर्दी किती आहे. आमचं तर रिझर्वेशन केलेलं होतं, पण यांना पण बिचारांना बसायला जागा नव्हती. मग आमच्या सीटवर त्यांना पण आम्ही बसवलं. तर ही बघा खूपच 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 गर्दी. आणि आम्हाला आहे ना हे तिथं आहे ना आम्ही सीटवर ज्यांना बसवलं ना त्यांचे बघा छोटे छोटे मस्त बाळ होते. ते आमच्याजवळ यायचे, येऊ म्हणजे इतकुसे सुद्धा रडायचे नाही. ते इतके छान आणि इतके गोंडस बाळ होते ना ते. तर लगेच बोलवलं, लगेच येऊन गेले ते आमच्याजवळ. आम्ही खूप वेळ त्यांना खेळवलं. आता ही वहिनी खेळवते. नंतर सगळ्यांकडे गेला तो, सगळ्यांजवळ इतका छान खेळला ना. आणि बघा हा एक अजून एक बाळ आहे, तो हा तर आमचा भैयू आहे, माझ्या बहिणीचा नातू, म्हणजे माझ्या पण नातू. हा विनोद भाऊचा मुलगा आहे तो. तर बघा तो विनोदकडे पण कसा चालला गेला तो पटकन, लगेच लगेच चालला गेला त्याच्याजवळ पण तो. त्याच्या तोंडाला एक सारखं बघतोय तो. हा बघा आता माझ्याजवळ आला. बघा एवढासा सुद्धा रडत नाही तो, खूप छान खेळतोय. आणि अजून ते दुसरं बाळ आहे ते पण तर खूपच छान खेळतोय. आता आम्ही थोड्या वेळाने ना हे आम्हाला जळगावमध्ये भेटले. म्हणजे आम्ही आम्हाला दोन दिवस झाले ट्रेनमध्ये बसायला, हा तिसरा दिवस. तर जळगावपर्यंत येऊन गेलेलो होतो आम्ही. तर जळगावमध्येच हे बाळ आम्हाला भेटले. तर आता थोडंच राहिलं आमचं गाव, आता तिथं आम्ही उतरू तेव्हा भेटू सर्वांना. आता जाऊ घरी. किती दिवस झाले घराची खूपच ओढ लागलेली आहे. आता पंधरा दिवस झाले आम्हाला कंप्लीट पंधरा दिवस. हे बघा हे छोटंसं बाळ बघा, भैयू कसा पप्पी घेतोय त्याचा.
पपीले पपीले.
खूप छान हे बाळ पण छोटंसं. आणि आमचा भैयू पण खूपच आगाऊ आहे. त्याचे व्हिडिओ दाखवणार मी तुम्हाला, टाकणार याचे व्हिडिओ कधी कधी. बघा तुम्ही, बघा त्याचा कसं लाड करतोय तो. तो एकटाच आहे अजून, अजून त्याला भाऊ बहीण नाही.
दोन तर वर्षाचा आहे तो, अजून लहान आहे. तर तो बघा लहान बाळाचे किती लाड करतोय तो. त्याला पण खूप आवडतात लहान बाळ. काय आता बघा इथं डाळ शिजवलेली आहे, इथं शेंगा शिजवल्या, इथं भात झालेला आहे, शेंगा पण शिजून झालेला आहे. आता मिर मिरच्या फ्राय करून घेते मी. शेवग्याच्या शेंगा टाकून मला डाळ बनवायची, तुरीची डाळ आणि भात आणि पनीरची भाजी. तर तुम्ही म्हणणार आल्या आल्या आणि स्वयंपाकच कसं दाखवत आहे, तर मी आली, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली, चहा वगैरे घेतला, नंतर मग स्वयंपाकाला लागली. तर डाळ शिजवून ठेवून दिली, नंतर शेंगा पण शिजवून ठेवून दिला, भात झाला. आता मी डाळ डाळला फोडणी देते. तर तुम्ही बघा व्हिडिओ पूर्ण. प बरोबर पंधरा दिवसाचा टूर होता माझा. पंधरा दिवसांनी आता सोळाव्या दिवशी मी घरी आलेली आहे. तर स्वयंपाक बनवताना तुम्हाला मी दिसते. तर आता हिंग पण टाकला मी थोडा, कढीपत्ता टाकला, हिरव्या मिरच्या टाकल्या, टमाटे टाकले डाळसाठी. तर थोडी चटणी टाकायची आपल्याला आणि थोडी हळद हळद टाकली गेली. आता चटणी टाकायची. या शेवगांच्या शेंगा डाळ टाकून ना खूप छान आणि खूप मस्त लागतात. आमच्या घरी ना खूपच सर्वांना खूपच आवडतात, तर मग म्हणून मी बनवते त्या. तर आठ दहा दिवसांनी राहतातच माझ्या डाळ टाकून शेंगा. पण परत परत तोच तोच व्हिडिओ काही मी दाखवत नाही, पण आता गावाहून आली मग बनवते तर तुम्हाला व्हिडिओ मी दाखवते. तर बघा आता शेंगा असं मस्त फ्राय करून घ्यायच्या. नंतर हे शेंगाचं पाणी शिजवलेलं शि धुवून शिजवलेलं आहे मी मीठ टाकून. तर हे पाणी पण फेकायचं नसतं, हे पाणी पण आपल्याला इथं टाकायचं असतं, कारण त्याच्यामध्ये तर खरं कॅल्शियम असतं. तर हे पाणी फेकायचं नसतं. आता ह्या शेंगा असा परतून झाल्यावर मी इथं डाळ टाकणार आहे. त्याच्यानंतर मग ते पाणी टाकणार आहे मी शेवगाच्या शेंगांचं. आपल्याला लागेल तेवढं पाणी इथं टाकायचं आहे. माझी आहे ना डाळ थोडीच होती, संपलेली. आता मी पंधरा दिवस गावाला गेले म्हटल्यावर मग घरचा किराणा सगळा संपलाच ना, तर मग थोडीच डाळ होती, मग मी काय मागवली नाही, तेवढीच डाळ टाकून दिली. तर चला आता इथं माझी डाळ पण झालेली आहे शेंगा टाकून. खूप छान लागते ही डाळ मस्त. आता आमचा प्रवास ना खूप छान झाला, खूप मस्त प्रवास झाला आमचा. आम्हाला काहीच कोणत्याच गोष्टीचा काही त्रास झालेला नाही आहे. तर खूप छान मस्त प्रवास झालेला आहे आमचा. तर बघा अशा शेंगा आता मीठ टाकून देणार आहे मी. आणि आधी पण डाळ शिजवली तेव्हा पण मीठ टाकलेलं आहे मी, शेंगा शिजवल्या तेव्हा पण मीठ टाकलेलं आहे. तर आता जास्त काही मीठ टाकायची गरज नाही, म्हणून मी आता थोडंसं टाकून देणार आहे. त्यानंतर आता भात वगैरे तर सर्व काही झालेलंच आहे इथं.
आता मी पनीरची भाजी थोडी बनवणार आहे, कारण की ना किती दिवसाचं तोंड खूप खराब झालेली आहे माझं तोंड. तर तिकडे ना असं काही वस्तू भेटत नव्हतं. पनीरची भाजी भेटत होती, पण असं गोड गोड गूळ टाकलेली, साखर टाकलेली असंच तिकडे सर्व काही खातात. डाळ पण गो आंबट गोडच राहायची. तर चला म्हटलं थोडंसं आता पनीरची भाजी पण करून घेते मी. तर थोडे कांदे पण फ्राय केलेले, यांना छान मस्त असं आधी पनीर परतवून घेतलेलं आहे मी. तुम्ही कच्चं टाकलं तरी पण चालेल, पण मी ना असं परतवूनच घेते. त्यानंतर कांदा थोडेसे फ्राय करून घेतले मी. अद्रक लसूणची पेस्ट पण इथं टाकलेली मी. त्यानंतर हे छान मस्त असं लालसर होऊ द्यायचे कांदे, म्हणजे भाजीला छान चव येते. त्यानंतर मी आता कांद्या टमाट्या अद्रकची पेस्ट पण इथं बनवलेली आहे, ती पेस्ट पण आपल्याला इथं टाकायची आहे आणि हे पण असं छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं चटणी, हळद, जिरं सर्व काय मी इथं टाकलेलं आहे. त्यानंतर पनीर टाकलं. पनीर माझं परतवलेलं होतं, पण माझं आहे ना टाकलं गेलं ते आता, तर परतून घेतलं, वरून पाणी टाकलं, खूप छान भाजी झाली. पनीर तर नंतरच टाकतात, पण मी आधीच टाकून दिलं, ही चूक झाली माझ्याने. तर चला आता थोडं पाणी पण टाकते आणि खूप छान मस्त अशी ग्रेव्हीची भाजी. मी इथं एक चम्मच दही टाकणार आहे, अजून नाही थोड्या वेळाने टाकणार आहे. तुम्ही दूध पण टाकू शकता, पण मी थोडंसं दही टाकलेलं आहे इथं एक चम्मच. भाजी आपली खूप छान मस्त झालेली आहे. आता आमची जेवण वगैरे झाली. स्नोला पण इथं जेवण दिलेलं आहे मी, तिने पण जेवण केलं. चला आता आराम करते, तोपर्यंत बाय बाय.